हा सर, हा सर.
नाशिक सायकलिस्ट.
कसं काय कसं काय वाटतं मॅडम, कसं काय वाटतंय?
खूप मजा आली, खूप मजा.
किती वारी आपली, किती वारी आहे?
हा, बारावी.
बारावी.
बारावी वारी आहे.
येस.
अरे वा बाबा, वय किती आपलं? बाबा सॉरी, बाबा म्हणायला सॉरी, किती वय आपलं? अडुसष्ट वय आहे काकांचं आणि सायकल वारीला आल्यानंतर खूप आनंद होतो. हा, काय सांगाल सर?
या सायकल वारीमुळे आपली तब्येत चांगली राहते, हेल्थ हेल्थ चांगलं राहतं.
हा,
ह्या वारीचं उद्दिष्ट आहे पर्यावरण संरक्षण.
पर्यावरण संवर्धनाचा एक चांगला संदेश आपण समाजामध्ये देतो या वारीच्या माध्यमातून. सर बोला.
ज्याप्रमाणे सर्व भारतामधून, महाराष्ट्रामधून पायवारी येते, त्याप्रमाणे नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनने दोन वर्षापासून अशा पद्धतीची वारी तयार केली आहे की आजूबाजूच्या पंचक्रोशीतलीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातील आणि प्रत्येक गावातील सायकलिस्ट हा इथे येत असतो आणि हा सगळ्यात मोठा सोहळा साजरी होण्याकरता नाशिक सायकलिस्ट तीन वर्षापासून परिश्रम करत होता आणि आज तो साकार झाला.
पायी वारी येते त्याप्रमाणे. हा,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हिरो सायकलनं आपल्याला स्पॉन्सरशिप दिलेली चांगली गोष्ट आहे. म्हणजे सायकल कंपनीने देखील आपल्याला प्रोत्साहन दिलंय, ही चांगली गोष्ट आहे.
हो.
मॅडम काय सांगाल?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आम्ही यावेळेला अंमली पदार्थांचं अ, सेवन करायचं नाही आणि पर्यावरण संवर्धन यासाठी आम्ही अ, हा संदेश घेऊन आलेलो आहोत.
अच्छा,
आणि आम्ही ठिकठिकाणी रस्त्यांना अंमली पदार्थांच्या अ, पथनाट्य देखील आम्ही केलेले आहे.
पथनाट्य पण केलेले आहेत. आपलं ग्रुप सगळं आहे का मॅडम?
पथनाट्य पण केले आहे.
हा, अच्छा,
आम हो, हा हा काही आहे, काही सायकलिंगला गेलेला आहे.
ओके.
पण आम्हाला जर आज वेळ मिळाला तर आम्ही आज ते पथनाट्य देखील इथे करणार आहोत.
निश्चितपणे चांगला संदेश समाजामध्ये जाईल याच्या माध्यमातून.
खूप चांगला संदेश तिथे जाणार आहे. आम्ही नगरला देखील पथनाट्य केलं आणि सगळे तिथे तरुण मंडळीच होती, त्यामुळे खूप छान संदेश तिथे गेला आणि ते सगळ्यांचा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता.
अच्छा, म्हणजे युवा पिढीला आपल्याला वेगळ्या दिशेला आपल्याला न्यायचं आहे.
येस येस नवीन पिढीसाठी आहे.
म्हणजे असं म्हणतं, sound mind in a sound body, Shir सलामत पगडी पचास ऐसा
Yes yes sir, yes.
यस.
कहता है. आणि हेच आपल्याला समाजामध्ये दाखवून द्यायचं आहे. हा बोला मॅडम.
अ, हे अ, वारीच्या याच्याने हे ना विशेष करून तरुण लोकांना संदेश द्यावा म्हणून कॉलेजमध्ये अ, कार्यक्रम ठेवला होता कृषी विद्यापीठामध्ये. तिथे खूप सारे विद्यार्थी होते, त्याच्यामुळे आमच्या पथनाट्याचा आणि याचा खूप चांगला उपयोग झाला असं मला वाटतं.
ओके, याच्या माध्यमातून एक जनजागृती समाजामध्ये करतो, एक चांगलं काम आपण.
तरुण वर्गाला आणि नवीन पद्धतीची वारी म्हणजे सगळ्यांनाच करता यावी म्हणून सायकलिस्ट वारी इंटरेस्ट घेतात सगळे करतात असं, ज्यांना पायी नसते करायची ते इंटरेस्ट घेत.
हां, बरोबर आहे ना. म्हणजे हां, नाशिकचे पवार, संतोष पवार, त्यांना पाय नाहीये पण एक चांगला संदेश देतो त्याच्या माध्यमातून.
हा.
सुनील पवार.
सुनील पवार, सॉरी, सुनील पवार.
सुनील पवार आहे.
अजून एक आहे गोविंद
हां.
अजून एक दोन आहेत.
शिंदे म्हणून, त्यांना जयपुरी अ, पाय लावलेला आहे, पण त्यांनी स- सगळी वारी पूर्ण केली आणि सगळ्यात आता पुढे पण आहे.
अच्छा. बर बर. म्हणजे पांडुरंगाची इथं आल्यानंतर कोणतीही गोष्ट आपल्याला अशक्य नाहीये, म्हणजे हे याच्या माध्यमातून दाखवून देत आहेत सर.
पांडुरंगाची.
या वारीचं विशेष म्हणजे आपण जो टिळा लावतो, घामाने तो निघतो, मग तो सगळीकडे पसरला जातो.
अच्छा.
तर आम्ही हा रेडीमेड टिळा तयार करून आणलेला आहे आणि तो सगळ्यांना लावतो.
अच्छा.
हा शेवटपर्यंत टिकतो.
मला पण लावा.
नक्कीच सर, लावा सरांना.
हा आपला सध्याचा गुगल मॅप हाचा आहे, पण हा काही वर्षापासून, काही पिढ्यांपासून हा माऊली आपल्याला देत आहे संदेश, त्यातून हे सिद्ध होत आहे.
अच्छा, म्हणजे याचा विचार आपण कधी केलेला नव्हता, पण यात फार मोठा अर्थ दडलेला आहे. ठीक आहे.
तुम्हाला टिळा लावताना
हेल्मेट, हेल्मेट.
जय हरी माऊली.
सगळ्यांना सर, चला, जय हरी माऊली.
एक टीका द्या आम्हाला बी.
द्या द्या यांना द्या टिळा लावा.
हे आमचे कोरेगावचे सायकलिंग, आम्ही पण वृक्षारोपण, सीडबॉल टाकत वगैरे आम्ही आलो येताना.
हो हो, आमचं वृक्षारोपण झालंय
हां हां.
आम्हाला प्रत्येकांना सीडचे पाऊच दिलेले,
मिरजगावला ॲग्रिकल्चर, सद्गुरू ॲग्रिकल्चर
काय काय
गुडी बॅग मध्ये सीडचे पाऊच दिले प्रत्येकाला आम्हाला मंडळाने.
कॉलेजमध्ये.
मंडळाने दिलेत का?
पाऊच दिलेले सीडचे.
म्हणजे असं मग सर असं, हां, असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत.
हे आमचे नाशिकचे वारी प्रमुख आहे अरुणदादा पवार, ते बोलतील.
म्हणजे वारी एक संस्कृती आहे आपली आणि या वारीमध्ये आल्यानंतर देणारे खूप आहेत, खूप देणार आहेत. आणि सीड आपण जी दिलेली आहेत, निश्चितपणे असं म्हणतात की सीड डायज फॉर जर्मिनेशन, बीज गाडून घेताना ते अंकुरणासाठी. आणि आपण जी सीड लावलेली आहेत किंवा आपण जो काही संदेश दिला याच्या माध्यमातून, ती सीड उगवतील आणि सर्वत्र असं हिरवळ दिसेल आणि एक धरतीचं रूप बदलून जाईल. अ,
आम्ही रस्त्याने येताना येताना चिंचोक्या पण टाकून आलो.
अरे वा, अच्छा अच्छा.
सगळ्यांकडे होत्या.
अ, पुढच्या वर्षी मॅडम हे आपल्याला प्लांट्स बघायचे आहेत आणि तो बघितल्याचा आनंद जो आहे ना, तो आपण नाही शब्दात व्यक्त करू शकत.
त्यामुळे नक्की यायचंय सगळ्यांनी पुढच्या वर्षी. येणार ना सगळे?
अ,
येस.
जगात भारी,
जय हरी माऊली,
सायकल वारी.
जगात भारी.
जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हा, विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ए वाजव वाजव, चल
पांडुरंग विठ्ठला,
वाचा लवकर.
पांडुरंग विठ्ठला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव.